धुळ्यात IT पार्क, विमानतळाचा विस्तार, 42 एकरात श्रीराम सृष्टी उभारणार, भाजपा उमेदवार अनुप अग्रवाल यांचा वचननामा पत्रकार परिषदेतून जाहीर. शहरात रोजगार वाढीसाठी विशेष प्रयत्न केले जाणार असून MIDC विस्तारीकरण, गोंदूर विमानतळ विस्तारीकरणासह धुळ्यात IT park उभारण्यात येईल. याबरोबरच धार्मिक श्रद्धा आणि पर्यटनाचे उत्तम केंद्र म्हणून 42 एकरात श्रीराम सृष्टी उभारली जाईल. पांझरा पार्क, डिजिटल लायब्ररी, जनसेवा ॲप देखील तयार केले जाईल, असे वचन आज भाजपा व महायुतीचे उमेदवार अनुप अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेतून वचननामा जाहीर केला. याबरोबरच मनमाड इंदोर रेल्वे मार्गासाठी 18,000 कोटींची निधी मंजूर झालेला असून धुळे नरडाणा पहिल्या टप्प्याचे काम देखील सुरू असल्याचे त्यांनी सांगितले. तर फागण्याजवळ स्टेशन काम देखील चालू झालेले असल्याचे सांगण्यात आले. तर शहरात कृषी कॉलेजजवळ कृषी विद्यापीठाचा प्रयत्न देखील केले जातील, असं देखील त्यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. या पत्रकार परिषदेत माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी महापौर प्रदीप नाना करपे, महानगर प्रमुख गजेंद्र अंपळकर, वैशालीताई शिरसाट, माजी महापौर चंदूबापू सोनार ही सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर पत्रकार परिषद घेण्यात आली.
पालिकेच्या ताब्यात आहे. तिथं आज गौचरण जागा आहे, तर भविष्यात त्या जागेवरील आरक्षण बदलून आणि त्या ठिकाणी रामसृष्टी आम्ही करू शकतो. दुसरं, जसं आता लळिंगच्या समोर शासनाने स्वामीनारायण मंदिरला मोठी जागा दिलेली, लळिंगच्या बिलकुल समोर, तर त्या धर्तीवर सुद्धा आपण शासनाकडनं जागा घेऊन ही रामसृष्टी त्या ठिकाणी उभारू शकतो. तर अतिशय सुंदर अशी या शहरात आपण एक रामसृष्टी उभारणार आहोत. जर आरक्षण असेल, मनपाची असेल तर त्याला आरक्षण टाकून घेऊ. नवीन टीपीच्या जे रूल्स असतील त्याप्रमाणे आणि त्या ठिकाणी नक्कीच करू आपण. व्हायला लागलं तो गावात करायची गरज नाही. मोठ्या सिव्हिललाच PM होतं आणि राहिलं ते गावातलं रुग्णालय, त्याचं आणि याचं हे दोघं विषय वेगवेगळे आहेत. म्हणून आपण त्या ठिकाणी जे विस्तार चालू आहे हिरे मेडिकल कॉलेजचं, अतिशय भव्य विस्तार युतीच्या सरकारच्या काळात त्या ठिकाणी बघा जाऊन किती मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स होत आहेत, सर्व प्रकारचे त्या ठिकाणी सेंटर्स आपण करतोय. जे प्रॉब्लेम्स त्या ठिकाणी स्टाफचा सर्वात महत्वाचा, तोही आपण त्या ठिकाणी या माध्यमातून सोडवणार आहोत. तर आपण सर्व काही दिलेलं आहे.
तर ती भूसंपादनासाठी पूर्णतः आपण प्रयत्न करणार. ती जागा आपल्याला काही करून ताब्यात घ्यायची, त्याच्याशिवाय विमानतळाचाही विस्तार थांबणार आहे आणि जास्त काही त्याला त्रास नाहीये, ते होणारं काम आहे. आज विमानतळ जर विस्तार झाला, आपला धावपट्टी जर वाढली तर नाईट लँडिंगची एक सोय होईल. दुसरं, मोठे चार्टर प्लेन जे येऊ शकतात ते येतील आणि ते याच्यासाठी आपल्याला गरजेचं आहे. आपल्याला मोठा उद्योग या शहरात आणायचा आहे. पण आज परिस्थिती अशी आहे का धुळे शहरात म्हणा किंवा नडाण्यात म्हणा, एक इंच जागा सुद्धा उद्योगासाठी उरलेली नाही. प्लॉट आपल्याला रिकामे दिसतात, पण ते छोटे छोटे प्लॉट दिसतात, सर्वांनी अक्वायर केलेले प्लॉट आहेत. तर आपल्याला याच्यासाठी रावेरपर्यंतची जी जागा आहे 1000 एकर, ती जागा आपल्याला पहिले तर MIDC ला एक्वायर करायची आहे. त्याच्यातनं माझ्या मते 70 ते 80% जागा ही सरकारी जागा आहे आणि MIDC ने मोजणीची 25 लाख फी सुद्धा भरलेली आहे. तर ती जागा जर आपण एक्वायर केली तर एखादा मोठा उद्योगपती त्या ठिकाणी आपला उद्योग टाकू शकतो. आणि त्याच्यासाठी आदरणीय खासदार साहेब असतील, माजी आदरणीय बाबासाहेब असतील, यांच्या माध्यमातून भरपूर कामं आज धुळे शहराच्या आजूबाजूला पूर्णतः चौपदरीकरण रस्ते झालेले आहेत. मनमाड इंदूर रेल्वे मार्ग 18,000 कोटीच्या वर मंजूर झालेला आहे. मंजूरच नव्हे तर फागण्याजवळ स्टेशनचं काम सुद्धा चालू झालेलं आहे. पहिला टप्पा धुळे नरडाणा चालू होतोय. आपण गुजरातशी जोडले जाऊ आणि त्या माध्यमातून सुद्धा आपण इंडस्ट्रीज या ठिकाणी मोठ्या आणू शकतो. तर तो एक विजन डोळ्यासमोर ठेवून आपण हे मुद्दे प्रामुख्याने सर्वात पहिलं कामच हे आपण करणार. का ते जे गार्डन केलंय तसं पांजरा फ्रंटला लागून तो पार्क आपण त्या ठिकाणी उभारणार आहोत आणि तिथं थोडे छोटे छोटे बंधारे बांधून त्या ठिकाणी फिल्ट्रेशन लावायचं त्या बंधारांना, जेणेकरून अक्कलपाडा फुल झाला तरच आपल्या पांजऱ्यामध्ये पाणी येतं. पण जर आपण बंधारे बांधले तर जो पाणी येतो अक्कलपाड्याचा तो तिथं थांबून, आणि जर विदाउट फिल्ट्रेशन तो थांबवला तर त्याच्यात कालांतराने तो खराब होणार आहे, गाळ येणार आहे, गंदगी होणार आहे. तर त्याच्यासाठी आपण ते करतोय. आणि जे गडरींचं पाणी येतं नदीमध्ये, आपले नाल्यांचे गडरींचे पाणी येतं, त्याच्यासाठी अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालूच आहे. तिथं पाईपलाईन टाकली गेलेली आहे, तर ते पाणी आता इकडे येणार नाही. राहिला शहराचा विषय, शहराकडचा जो भागाचा पाणी येतं तेही 750 कोटी 700 कोटी मंजूर झालेले आहे, तेही काम चालू होईल, तर तेही पाणी STP ला जाईल, नदीत पाणी जाणार नाही, म्हणून त्या ठिकाणी आपण ते काम करू शकतो. तर MGPचं आहे, तो जो रस्ता आहे तो रस्ता PWDचा आहे, तरी त्या ठिकाणी जे ड्रेनेजचं काम चालू होतं आज पूर्ण झालेलं, फॉल्ट नाही, ते खोदलं जात नव्हतं, तिथं ब्लास्टिंग होऊ शकत नाही. शहरातला विषय आहे, जवळपास आहे, तिथं पूर्ण हार्ड रॉक आहे, तिथं फॉल्टचा काय संबंध आला? नवीन लाईन टाकतोय आपण, तिथं फॉल्ट नाहीये, ते कडक स्ट्रक्चर फार कडक होतं.
त्याच्या महानगरपालिकेने नव्हतं का?
मग होतं ना, म्हणून तर काम पूर्ण झालं.
अधिकारी थांबत होतो ना भाऊ. अनेक लोकांनी मोर्चे काढले, सगळं काही काढले भाऊ.
ठीक आहे राजू भाऊ, दुसरा विषय घ्या. ठिकाणी आपण कृषी विद्यापीठाचा प्रयत्न करू आणि नक्कीच शासनाकडं तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण ती मागणी फार जोरात लावून धरणार आहोत आणि त्या ठिकाणी कृषी विद्यापीठ करायचा आपण पूर्णतः जीवापासून प्रयत्न करणार आहोत. जी जागा आहे कृषी विद्यालयाची स्वतःची जी जागा आहे, त्याला लागून जी फाडण्यापर्यंत मागच्या साईडला ती जी जागा आहे ती आपण एक्वायर करू शकतो.
ती 700 एकरच आहे ना, 300.
नाही, शेतकऱ्यांना आपण त्यांचा मोबदला व्यवस्थित दिला तर ती जागा एक्वायर होऊ शकते आणि त्या ठिकाणी आपण कृषी विद्यापीठ बनवू शकतो. त्याच्यात कुठलंच, फक्त करायची इच्छाशक्ती पाहिजे, प्रत्येक गोष्ट होऊ शकते.
45,000 झोपडपट्टी.
ऐका ऐका राजू भाऊ, आपलं मनोज भाऊ ऐका नाही हो मनोज भाऊ, तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, नगावबारी परिसर 551 घरांना उतार्याचं काम जवळजवळ झालेलं आहे. 3 दिवसापासून त्या ठिकाणी सिटी सर्वेची मोजणी चालू आहे. त्याच्यासाठी लागणारे मोजणीची फी सुद्धा महापालिकेने भरलेली आहे. नदीकाठी साईबाबा नगर आहे, तिथल्या घरांना ऑलरेडी उतारे आपण देऊन चुकलेलो आहोत. तर असं नाही का आपण काम नाही केलंय. आता हळूहळू त्या ठिकाणी आपण बाकीचे कामं करतो आहोत. एका दिवसात या गोष्टी होत नाही. याला सर्वे करणे, शासन दरबारी नेणे, सर्व कागद फिरवणे फार, एखादा व्यक्ती त्या झोपडपट्टीमध्ये राहत असतो, तो त्याचे कागद पण द्यायला कधी कधी 6-6 महिने लावतो. त्यांचे कागद पण आपल्यापर्यंत लवकर येतात. तरी आजपर्यंत जे कोणीच केलं नाही ते काम आम्ही केलंय. त्याचेही 150 कोटी रुपये मंजूर केले. 7 पाण्यात टाक्या कामं या चालू आहे. 6 महिने त्याला लागेल कालावधी. त्याच्यानंतर 1 किंवा 2 दिवसाआड नक्कीच या शहराला पाणी देऊ. आज 4 दिवसाआड आम्ही पाणी देण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. जे 8-8, 12-12 दिवस पाणी भेटत नव्हतं, परंतु ज्यांनी 15 पासून नारे दिलेले, आम्ही रोज पाणी देऊ, आणि आजही त्यांचा तोच नारा आहे, रोज पाणी देऊ. तर वाटतं का हे प्रश्न त्यांना जास्त वेळ पाहिजे. मला विचारण्यापेक्षा मला व्हायचंय, मी झालेलो नाही. ज्या दिवशी होईल आणि नाही केलं तर नक्कीच तुमचा राग, तुमचा संताप माझ्यावर लागू राहील.
आज आपण धुळे शहराचा विकास महायुतीच्या माध्यमातून कसा करणार याविषयी आपण पत्रकार परिषद घेतली आणि आपला जो विजन आहे तो सुद्धा आपण आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून जनतेसमोर ठेवलेला आहे. आणि भविष्यात धुळे शहराचं हे विजन नक्कीच आपण अंमलात आणू. हे कागदावर राहणार नाही, प्रत्यक्षात आपण हे सर्व अंमलात आणू.